नमस्कार मित्रांनो, सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सारथी वाहतूक आघाडी टेलिग्राम ग्रुपवर मेसेज पडला होता व त्यांनी ज्ञानेश्वर पोद्दार यांना संपर्क साधला होता. हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष गाडी यांची शिरढोणजवळ ब्रेकडाऊन झाली होती. तर ज्ञानेश्वर पोद्दार यांनी मला संपर्क केला असता लगेच मी रमेशदादा यांचे संपर्क करून मिस्त्री यांची व्यवस्था केली. स्पेअरपार्टची व्यवस्था करून आम्ही सकाळी त्यांच्याजवळ जाऊन गाडीचे काम करून दिले व गाडी मार्गस्थ करण्यात आली. जय सारथी मित्रांनो, तर आपले हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष वसमत येथील ही बारा टायर ट्रक आज तारीख अठ्ठावीस, तर काल रात्री सत्तावीसला ही गाडी शिरढोण पंढरपूर मिरज हायवेवरती ब्रेकडाऊन झाली होती. तर याचा फॅन तुटला होता. मिस्त्री आम्ही घेऊन आलेलो आहे कवठे महांकाळमधून आणि या गाडीचं काम सध्याला चालू आहे. मोहनदादा आपल्यासोबत आहेत, हे गाडीबरोबर आहेत आणि जिल्हाध्यक्ष रमेशदादा पण आहेत, ते पण आता येतील. हे आमचे आशिफभाई मिस्त्री आणि इकडे आमचे हिंगोली जिल्हाध्यक्ष.
नमस्कार.
तर इथं मिस्त्री घेऊन आलो आहे आम्ही, गाडीचं काम चालू आहे.
नमस्कार.
हां करा मिस्त्री, काम चालू करा तुम्ही. आता काय काय आणले तुम्ही?
स्पॅनर आणि बेल्ट.
मिस्त्रीने आता स्टेनर आणि बेल्ट आणले.
थोड्या वेळात गाडी चालू होती.
थोडा वेळ गाडी चालू आहे. तरी किती वेळ लागेल?
तरी एक दहा पंधरा मिनिटात चालू होईल.
दहा पंधरा. सारथी वाहतूक आघाडी महाराष्ट्र राज्य पुणे ही संस्था र रस्त्यामध्ये हवेमध्ये ज्या गाड्या ब्रेकडाऊन होतात किंवा आणि काही प्रॉब्लेम होतात त्यांना मदत करण्यासाठी ही संस्था काम करते आणि या संस्थेमध्ये काम करण्याची मला सुद्धा संधी मिळाली. आणि आमचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सागर माळी यांचा नंबर मी यामध्ये ॲड करत आहे. ज्यांना कोणाला मदत लागलीच तर सागर माळी यांना संपर्क करण्यात यावे.
गाडीचं काम झालेलं आहे आणि आमचे दादा आता बॉनेट खाली टाकतात. काय काय केलं आसिफ भाई तुम्ही?
नमस्कार नमस्कार नमस्कार, मी कवठेमहांकाळ आजी मा मोटर गॅरेजमधनं मे मेकॅनिकल आसिफ मिस्त्री बोलतो आहे. माझा नंबर चौऱ्याण्णव वीस एकोणसाठ साठ झिरो आठ आणि एमर्जन्सी कधी बी कॉल करू शकता. आता ह्याचं स्टेनर आणि फॅन बेल्ट बदललेला आहे.
हे हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष बोलतील.
हा नमस्कार, जय सारथी. मी हिंगोली जिल्हा अध्यक्ष रमेश चिंतलगे. माझी गाडी स्वतः मी चालक म्हणून इकडं आलतो आणि एक ट्रिप मारली. गाडी नंबर आहे एम एस सव्वीस सी एच बहात्तर त्र्याहत्तर. हे हिंगोली जिल्हा अध्यक्ष माझी स्वतःची गाडी आहे. रात्री ही गाडी दहा अकराच्या सुमारासमध्ये जरा हिट झाली, फॅन बेल्ट तुटण्यामध्ये आलं. तरी मी मुन्ना भाऊ यांना फोन केला की हे माझ्या गाडीचा असा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही या. मुन्ना भाऊ म्हणले की सकाळी मिस्त्री आणि सर्व कामं करून मी तुमच्याजवळ पोहोचतो. आणि आज खास ते स्वतःहून मिस्त्री घेऊन इथं आले, माझ्या गाडीचं पूर्ण काम केलेलं आहे आणि पुढची वाटचाल मला करून दिलेली. जय सारथी.
तर आम्ही मिस्त्री घेऊन आलो होतो, गाडीचं काम झालेलं आहे आणि आता पुढील प्रवासासाठी गाडी रवाना होत आहे. तर आमचे जिल्हाध्यक्ष रमेश दादा थोडक्यात सांगतील की काम किती वेळात पूर्ण झालेलं आहे. बोला रमेश दादा.
काम खूप झालं, दहा ते वीस मिनिटात यांनी गाडी चालू करून दिली मला. आणि मिस्त्री आसिफ भाई आणि मुन्ना भाऊ यांचे खूप खूप आभार, यांनी गाडी मला दहा ते वीस मिनिटात चालू करून दिली. खरंच खूप सांगली पासून तर सांगोलापर्यंत खरंच खूप छान वाटलं मला यांच्याशी बोलून आणि माझ्या गाडीचं काम बी ओके करून दिलं, एकदम ओके.
आणि तुमच्याकडनं माफक दरात करून घेतले का जास्त पैसे गेले असं काय?
नाही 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 नाही, जो योग्य तीर भाव आहे तोच, आणि उलट त्याच्यापेक्षा कमी मानले तरी चालते.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हा हा, जय सारथी भाऊ.
जय सारथी. ओके.